हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर आमच्या गणपतीचे सगळे ब्लॉग तुम्ही बघितले असताल. जर नसतील बघितले तर पटकन जावा, सगळे बघा. आणि हा खास व्हिडिओ आहे, म्हणजे नॉर्मली आम्ही असे रडलेले वगैरे व्हिडिओ टाकत नाही, पण असं होतं आम्ही म्हणजे नाही का, भरपूर सारे कमेंट तुम्ही चांगले चांगले करता, तर ते वाचून आमचे म्हणजे असे अश्रू बाहेर येतात, म्हणजे आनंदाचे अश्रू असतात की कोणतरी आपलं चांगलं कौतुक करते त्यासाठी. तर गौरीच्या दिवशी असेच एक ताई आल्या होत्या, त्यांनी एवढं कौतुक केलं दीक्षाचं, ती एवढं मन भरून आलं, एवढी रडली बिचारी. रात्री ते गेल्यानंतर पण ती रडली, पण छान वाटलं. तर असं नाही आहे की समोरच येऊन कौतुक केल्यानंतर डोळ्यातनं पाणी येतं वगैरे, असं काही नाही आहे. नॉर्मली आम्ही कमेंट वाचून सुद्धा आमच्या डोळ्यात पाणी येतं. तर त्या दिवशी असं झालं की ते ताई आल्या आणि त्यांनी एवढं कौतुक केलं तर मन भरून आलं. पूर्ण व्हिडिओ बघा, कमेंटमध्ये सांगा नक्की कसा वाटतोय व्हिडिओ. असे व्हिडिओ टाकत नाही, पण काहीतरी चांगला व्हिडिओ आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करतोय. नक्कीच तुम्ही सुद्धा चांगले चांगले कमेंट करता, ते वाचून खरंच मन भरून येतं. म्हणजे झालं असं भरपूर वेळा, एवढंच की दाखवलं नाही, कारण की अशा गोष्टी मी दाखवत नाही आणि आम्ही दोघंसुद्धा दाखवत नाही. तर हा दाखवण्यासारखा व्हिडिओ म्हणून तुम्ही बघा नक्कीच. दीक्षा, माझी मम्मी, तिची मम्मी, आम्ही सगळे म्हणजे रडून गेलो त्या दिवशी. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि खरंच तुम्ही इतका सपोर्ट करता, मनापासून धन्यवाद तुमचा. असंच प्रेम आमच्यावरती कायम राहू द्या आणि असंच चांगलं चांगलं आमच्याबद्दल बोलत जावं. आम्हाला सुद्धा उत्साह येतो व्हिडिओ बनवण्यात की चांगलं बोलल्यानंतर की बाबा हा चला सपोर्ट करतात ते. आणि तशातच कोण वाईट बोलत नाही, बोलणाऱ्यांकडे मी लक्ष पण देत नाही आणि आम्ही दोघं पण लक्ष देत नाही. तर असंच प्रेम तुमचं कायम राहू द्या. नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं.
काय ना बरं, मी बोलते ना. लय भारी झालं. ए, हा बघ कसं नाटक करतोय माझ.
आंटी आल्यात, आंटी.
हा, नाही नाही, लय भारी झालं. तुझा पहिला नंबर लागेल. तू जा त्या अमित जगतापकडं, अण्णाकडे जा, त्याला म्हणा फॉर्म भरून घे आणि माझ्याकडे बघायला ये म्हणा. ते लोक येतात बघायला.
या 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 ना, या ना, या या.
या, ते येतात बघायला, खरंच येतात ते बघायला.
हा ना, आंटीला thank you बोल ना.
आणि मिळेल तुला, मिळेल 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 तुला.
आंटी आहे, ए आंटी कौतुक करतात तुझं.
ए, मिळेल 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 दीक्षा, मिळेल मिळेल मिळेल, मी सांगते.
Thank you बोल, thank you.
God bless you,
हा हा, God bless you.
God bless you.
5 number गल्लीत गेलतो.
हा का,
बसा.
काय हा, शोधत आलो.
बसा ना, बसा.
छान केलंय ना, मला आवडलं.
इथं खालच्या कॉन्टॅक्ट हा, लय दिवस
अरे बापरे, कोंढव्यात ना आले?
घर
झाले तुम्हाला भेटायचं म्हणजे.
घर पण छान केलंय मी, त्या घर पण सुंदर केलं तुम्ही, खूप छान केलं.
तुम्ही बघितलंच ना, चल आतमध्ये या.
आतमध्ये खूप छान आहे. ए जा, त्याला फोन कर अण्णाला.
छान छान वाटलं तुम्ही आले आंटी आमच्या घरी.
अण्णाला फोन कर. ए फोन कर आणि त्या ह्याच्याकडे जा, कांबळेकडे.
हा कांबळेंनी ते
सुनील कांबळे पण ओळखीचा आपला.
हा ना,
काय काय बोलत ते सगळं आले.
आता उद्या बघा व्हिडिओ तुम्ही.
ते तर नाही विषय, पण नाही कौतुक केलं आंटी तुम्ही.
सुनील कांबळे ना त्याने तो पण देईल तुम्हाला, कारण तिथे लावलेत अहो, लावलेत वहिनी ह्याचे.
हा बॅनर लागले बरोबर लाग.
होय.
आणि खूप सुंदर आहे, खूप मेहनतीचे केलंय, खूप मेहनत घेतली बिचारे. गॉड ब्लेस you दोघांना, देवा आशीर्वाद दे.
<laughs>
खूप म्हणजे खूप त्या होणार आहे पहिल्यांदा काय नाही
छान छान वाटलं. पहिल्यांदा आले ना तुम्ही माझ्या घरी आंटी? काय घेणार तुम्ही
पूजेला आले तुम्ही?
घेणार. नाही मी आजारीच किती
आजार होती का?
आता?
खूप आजारी.
काहीतरी दे आंटीला.
ए काय नाही, आम्ही काय खात नाही.
काय तर या ताई 5-6 किलोमीटर वर आमच्या गौरीच्या म्हणजे दर्शन बघायला आले.
प्रेम म्हणायचं.
ताई तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन आमच्या घरचं?
खूप छान केलंय दोघांनी, लय मेहनत घेतली ह्याच्यासाठी.
आणि ताई सगळे व्हिडिओ बघतात, खूप दिवसापासून व्हिडिओ बघतात. आणि ताईंना आधी पण यायचं होतं भेटायला, पण आज योग आलाय भेटायचा. तर छान वाटलं तुम्ही आमच्या घरी आले.
मला बी छान वाटलं दोघांना भेटून.
असंच आशीर्वाद द्या दोघांना.
असंच प्रेम राहून द्या, असंच आशीर्वाद देत जावा.
आणि दोघं लय पुढे जाणार.
<laughs> Thank you.
Thank you. असंच तुमचं प्रेम आमच्यावर कायम असू द्या. आणि असंच मध्ये पण आले होते, निगडीवरून आले होते, तेच असं शोधत शोधतच आलेले. तर म्हणजे असं वाटत नाही की कोण घर शोधत येतात, भरपूर जणी असे येतात आणि हेच प्रेमामुळे आज आम्ही इथपर्यंत आहे.
बरोबर,
आणि असंच तुमचं प्रेम राहू.
इथपर्यंत बरोबर. आणि यांचे ब्लॉग बघून तर असं वाटतं की आपण आपल्या घरातले मेंबरच येते, असे बाहेरचे वाटतच नाही, घरातलेच आहे.
<laughs>
वाटतच नाही.
पण छान वाटलं
नाही नाही राहू द्या असंच.
हा.
मला, नाही का असं एक स्वप्न असल्यावानी वाटलं दोघांना.
हो.
<laughs>
असं वाटलं पण लय भारी मोठ्या सेलिब्रिटीला भेटले ना, असं छान वाटलं.
हा.
नाही नाही, तसं नका
नाही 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 नाही, खरंच छान वाटलं तुम्ही आले भेटायला.
छान वाटलं.
तुम्ही असं बोलता म्हणजे
मनापासून धन्यवाद तुमचे. असेच व्हिडिओ बघत जावा.
नाही नाही खरंय, तुमची मुलगी आणि जावई लय पुढे जाणार.
नाही नाही, ते बरोबर आहे, पण ते काही एक माणूसच आहेत, पण एक आशीर्वाद हा.
नाही माणूसच आहे, पण त्यांच्या मेहनतीने ते एक सेलिब्रिटीच आहे.
<laughs> नाही ते बघतात ते.
हा बघते सेलिब्रिटीच आहे.
आणि आज ते भरपूर दिवसापासून त्यांची इच्छा होती, तर आज भेटायला आले.
हा
Thank you so much. रडते कशाला?
अगं तुझी मेहनत आहे ह्याच्यात, रडायचं नाही,
नाही रडायचं नाही.
रडायचं नाही. एवढी छान आई आहे, सासू आहे, मग रडायचं नाही.
छान वाटलं. म्हणजे या आनंदाचे अश्रू आहेत.
हा दीक्षाला रडवली.
नाही नाही रडवलं नाही. या आनंदाचे अश्रू आहेत. जे असं कौतुक, म्हणजे असं कौतुक कुणी केलं ना की छान वाटतं.
तुमच्यामुळेच मला असं पाणी येतो डोळ्यात तुम्हाला बघितलं.
खरंय, छान येत, खरंच येत.
कौतुक केलं ना डोळ्यात.
मला त्यांना बघून मला मन भरून आलं, काय सांग.
हा. मग तेच असं कुणी दुसरं करत नाही ना, आता घरच्यासारखं तुम्ही कौतुक केलं ना माझ्या पोराचं सुनाचं, असं वाटतं की तुम्ही पण आपलेच आहे, असं कुणी करत नाही.
मग बरोबर आहे. हा, आपलेच आहे. आणि मी परत येणार, आता येणार.
हा, या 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 या.
आली इथं कधी तर परत हाक
हा या या.
नाही नाही, या या, तुमचंच घर आहे असंच समजा, आम्ही तुमच्याच फॅमिलीतलेच
आणि हे तर
हा.
माणसं आहे.
माझे दादा आहेत, माझा भाऊ.
Thank you so much.
असंच घ्यायचं हा.
तुम्ही तुम्ही जे शब्द बोलले ते मनाला लागले एकदम, म्हणजे एकदम भावून गेले आणि रडली.
असं कौतुक केलं ना डोळ्याला पाणी.
कधी रडत नाही आणि जे रडायचे व्हिडिओ कधीच टाकत नाही.
नाही,
हा.
तर 100% सांगतो, हा व्हिडिओ भरपूर चालणार आहे, मी तुम्हाला सांगतो काय, कारण की इधर आ, तू भी रो रहा क्या?
सगळ्यांना रडव.
नाही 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 नाही, असं काही नाही. छान वाटलं,
म्हणजे असं तुम्ही बोललं चांगलं वाटलं, छान वाटलं.
बरोबर, छान.
म्हणून त्याला जरा म्हणजे आपल्या घरच्या आणि
छान वाटलं, छान वाटलं.
बरोबर.
प्रेमासारखं बोलल्या ना तुम्ही.
<laughs> नाही ताई, छान वाटलं. आणि आम्ही
नाही, दोघं लय मेहनत घेते तो, खरंच आहे. एवढं सगळं घरातलं करून हे आम्ही बी काढू शकतो, पण आम्हाला नाही जमत, आम्ही नाही करत आहे.
ए, हिला पण घे ना इकडे.
नाही, आणि आम्ही जरी पण तुमच्या इकडे आलो तर नक्कीच तुम्हाला भेटायला येईल तुमच्या घरी.
या या, नक्की या, नक्की या.
तुमची इच्छा आहे ना तर 100% आम्ही तुमच्या घरी येईल.
चालेल,
<laughs> Thank you so much ताई.
thank you.
<laughs> या फोटो काढूया.
अचानकच आले, आम्हाला वाटलं नव्हतं की ते कोंढव्यातून आलेत. आणि ते आल्यापासून ह्यांनी म्हणजे ऑलरेडी व्हिडिओ चालूच होता आणि ते त्यांनी जे बोललं ॲक्च्युली खरं तर लोक कमेंटमध्ये बोलत असतात, तर ते आम्ही वाचत होत असतो आणि ते आम्हाला मनातून खुशी होत असते, पण कोणीतरी रिअलमध्ये तारीफ केली त्यामुळे. आणि खरं तर त्यांचे पण डोळे थोडेसे भरले होते आणि ते पाहून मला पण म्हणजे त्यांचं तारीफ करण्या जे करत होते, मम्मी होती, मम्मीच्या पण डोळ्यात पाणी आलं होतं, ते सगळ्यांचं तर माझं पण मन भरून आलं म्हणून मी रडले. आणि खरं तर त्या ताईंना वाटलं, नंतर त्यांनी कॉल केला होता मला की मी काय चुकीचं बोलले असेल नाही का, किंवा त्यांना वाटलं मी कधी बोलत नाही जास्त, मी असंच बोलले. तर पण ताई तुम्ही जे बोलला ते खरं तर खूप जण लोक आम्हाला कमेंटमध्ये बोलतात आणि त्यामुळे मन भरलं आमचं.
मांजर बघ, मांजर बघ, येडी झाली का ती?
सकाळी पण तिने असंच केलं.
मोठी झाली आता, ही लय पाय चालवायला लागली.
तर आम्हाला छान वाटलं तुम्ही जे तारीफ केली आमची. आणि खरं तर खूप म्हणजे जे खूप लोक बोलतात ते तुम्ही रिअलमध्ये बोलले म्हणून माझं मन भरलं. तर thank you so much. असंच तुमचं कायम प्रेम असू द्या. आणि तुम्हाला कसा व्हिडिओ वाटतो ते पण सांगा. आणि ताई तुम्ही मनावर <laughs> लागून घेऊ नका की तुम्ही काही वाईट बोलले असेल तर, तुम्ही चांगलंच बोलले आणि आम्हाला खूप छान वाटलं. तर कमेंटमध्ये <laughs> ही मंदिरावरच जाते सारखे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि कमेंट तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग काय पाहायचा आहे ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.